मंडळी, काल धनंजय देशमुख यांच्या आंदोलनानंतर सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात जबरदस्त घडामोडी घडल्या. न्यायालयीन कोठडी संपलेल्या walmik karadला आज पुन्हा न्यायालयात हजर करण्यापासून अश्विनी देशमुख यांचा सीआयडीला मिळालेला जबाब, एसआयटी मधून आठ अधिकाऱ्यांची केलेली गच्छंती, विष्णू चाटेचा मोकळा झालेला जामिनाचा मार्ग, बीड आणि मस्साजोगमध्ये पुढील पंधरा दिवस आंदोलन मोर्चांवर घालण्यात आलेली बंदी, एसआयटीच्या अधिकारी बसवराज तेली आणि बीडचे नवे एस पी नवनीत कावत यांनी देशमुख कुटुंबियांना दिलेली केसची प्रत्येक अपडेट असं बरंच काय काय घडून गेलंय. त्या प्रत्येक अपडेटची सविस्तर माहिती घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सर्वात पहिली बातमी एसआयटी बद्दल. तर एसआयटी समितीतील अधिकाऱ्यांचे walmik karad सोबत संबंध आहेत असा आरोप झाल्यानंतर देशमुख कुटुंबियांनी एसआयटी मधील अधिकारी बदलण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केलेली होती. त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानं एसआयटीतील आठ अधिकाऱ्यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. एसआयटी प्रमुख बसवराज तेली हे सोडले तर एसआयटी मधील आठ सदस्यांची गच्छंती झाली आहे. विजय सोनवाल, महेश विघ्ने, आनंद शिंदे, तुळशीराम जगताप, मनोज वाघ, चंद्रकांत काळकुटे, बाळासाहेब अहंकारे आणि संतोष गित्ते यांना एसआयटी मधून वगळण्यात आलं असून त्यांच्या जागी किरण पाटील, अनिल गुजर, अक्षय ढिकणे, सुभाष मुठे, शर्मिला साळुंके आणि दीपाली पवार या सहा सदस्यीय पोलीस अधिकाऱ्याचा समावेश करण्यात आला. हे सगळं घडल्यानंतर आज सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. santosh deshmukh यांच्या कुटुंबियांशी सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी चर्चा केली. बसवराज तेली आणि नवनीत कावत यांनी तपासाबद्दलच्या अपडेट्स देशमुख कुटुंबियांना दिल्या, पण अजूनही तपासाबद्दल देशमुख कुटुंबियांचं पूर्ण निराकरण झालं नाही असं म्हटलं जात आहे. दुसरी अपडेट म्हणजे काल santosh deshmukh यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांनी विष्णू चाटे आणि walmik karadबाबत सीआयडी समोर एक धक्कादायक खुलासा केल्याचं समोर आलंय. त्यांनी सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या आधी चोवीस तास नेमकं काय घडलं याबाबत जबाब नोंदवला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे पती santosh deshmukh यांनी त्यांना सांगितलं होतं की सहा डिसेंबर रोजी walmik karadने सांगवी सारणी गावचे सरपंच संजय केदार यांना फोन करून देशमुखांना निरोप द्यायला लावला होता की तू यात पडू नको म्हणून. त्याच्यानंतर दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांचे पती santosh deshmukh हे कामानिमित्त केजला गेले होते. त्यावेळी ते केजवरून शिवराज देशमुख यांच्यासोबत इंडिका कारने मस्साजोगला येत होते. त्यावेळी त्यांचे पती santosh deshmukh यांचं अपहरण केल्याची बातमी त्यांचे दीर धनंजय देशमुख यांनी त्यांना सांगितली होती. त्यावेळी त्यांच्या धीराने विष्णू चाटे यास फोन लावला होता. त्यावेळी त्यांनी दीर धनंजय देशमुख यांना सांगितलं की काही वेळात तुमच्या भावाला आणून देतो. परंतु त्यांचे दीर धनंजय देशमुख हे केज पोलीस ठाण्यात गेले असता संध्याकाळी साडेसहा ते सात वाजण्याच्या सुमारास त्यांना समजलं की santosh deshmukh यांची आरोपी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, महेश केदार, विष्णू चाटे यांनी अपहरण करून हत्या केली असा जबाब अश्विनी देशमुख यांनी पोलिसात नोंदवला आहे. दरम्यान त्यांच्या या जबाबानंतर walmik karadवर कोणाचा गुन्हा दाखल होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्याबद्दल walmik karadवर तीनशे दोन अंतर्गत कोणाचा गुन्हा दाखल केला जाईल का असा प्रश्न एस पी कावत यांनी विचारला.
मात्र या प्रकरणाचा तपास सध्या सीआयडीकडे आहे, त्यामुळे मी याबाबत उत्तर देऊ शकत नाही. मी तपासाबाबत काही सांगू शकत नाही. उद्या सीआयडीचे प्रमुख इथे येणार आहेत, असं स्पष्ट शब्दात उत्तर नवनीत कावत यांनी पत्रकारांशी बोलताना दिलं. तिसरी अपडेट आहे विष्णू चाटेबद्दलची. खंडणी प्रकरणातला आरोपी विष्णू चाटेला पंधरा दिवसाच्या कोठडीनंतर खून प्रकरणात दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. त्या कोठडीची मुदत संपली असल्यानं काल पुन्हा एकदा विष्णू चाटेला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयाने विष्णू चाटे याला अठरा तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यामुळे आता विष्णू चाटेच्या जामिनाचा मार्ग मोकळा झालाय. पण विष्णू चाटेवर मोक्का लावण्यात आलाय हे विसरून चालणार नाही. दरम्यान सध्या त्याचा मोबाईल आणि त्यातलं रेकॉर्डिंग हा सर्वात मोठा पुरावा शोधण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. त्यानंतर चौथी अपडेट म्हणजे सीआयडीच्या पथकाने बीड शहर पोलीस ठाण्यातच walmik karad याच्या आवाजाचे नमुने गोळा केले. खंडणी प्रकरणाच्या तपासात हा अत्यंत महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. यापूर्वी सीआयडीने santosh deshmukh यांची हत्या करणाऱ्या विष्णू चाटे याच्याही आवाजाचे नमुने घेतले होते. walmik karad आणि विष्णू चाटे यांच्या आवाजाचे नमुने या प्रकरणात अत्यंत महत्त्वाचा पुरावा ठरणार आहेत, कारण वाल्मिक कराडनं पवनचक्की निर्मिती करणाऱ्या आवादा कंपनीकडून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. त्यासाठी विष्णू चाटे हा आवादा कंपनीच्या कार्यालयात गेला होता. तिथून विष्णू चाटे यांनी फोन लावून कंपनीच्या अधिकाऱ्यांचे आणि walmik karad याचे बोलणे करून दिले. त्यानंतर कंपनीचे अधिकारी विष्णू चाटे यांच्यासोबत walmik karad यांना भेटायलाही गेले होते, असाही आरोप करण्यात आलाय. पुढे पाचवी अपडेट म्हणजे आता वाल्मिक कराडच्या पुण्यातील संपत्तीबाबत आणखी एक दावा वाढलाय. पंच्याहत्तर लाखाच्या फ्लॅट नंतर पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर असलेल्या इमारतीत वाल्मिक कराडशी संबंधित एक महिला आणि विष्णू चाटेच्या नावे त्याच्या टोळीने पंचवीस कोटी रुपये खर्चून सहा ऑफिस स्पेसेस विकत घेतल्याचा दावा करण्यात येतोय. त्यातूनच आता या प्रकरणात ईडीची एंट्री होऊ शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. या ऑफिस स्पेसेस खरेदी करण्यासाठी बिल्डर सोबत करार केल्याचं समोर आलेलं आहे. इमारतीचं काम पूर्ण झालं की त्याच्यामध्ये खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण होणार होता. मात्र त्याआधीच santosh deshmukh यांच्या हत्येमुळे walmik karad आणि टोळीभोवती आरोपांचं वादळ उठलं. परिणामी आता त्यातून या टोळीच्या आर्थिक व्यवहारांची पाळेमुळं खणून काढली जात आहेत. त्यानंतर सहावी अपडेट म्हणजे santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी आंदोलनाची वाढती धग पाहता बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. काल मध्यरात्रीपासून अठ्ठावीस जानेवारीपर्यंत हे आदेश लागू असणार आहेत. त्यानुसार जिल्ह्यात सार्वजनिक ठिकाणी पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तींना मोर्चे, निदर्शने, आंदोलन, धरणे करण्यासाठी जमावास परवानगी नाही. त्यामुळे लोकांना एकत्र येता येणार नाही. बीडचे अपर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी हे आदेश दिलेले आहेत. कुठलीही घटना किंवा तणाव निर्माण होऊ नये व कायदा सुव्यवस्था राहावी म्हणून दिनांक चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत बीड जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. तुम्हाला अपडेटची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.